नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. काही दिवसांपूर्वी तुम्ही पाहिलं असेल तर आपल्या लोकसभेमध्ये अमित शहा आंबेडकर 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 ही एक फॅशन झाली असे एक वाक्य म्हटले. आता त्या गोष्टीचा मागचा पुढचा आपण अर्थ पाहिला का? निश्चित नाही पाहिला. कारण ज्या काही गोष्टी या विरोधकांनी उठवल्या आणि खास करून दलित समाजाला भडकवण्याचं काम या सर्व लोकांनी केलं ते अत्यंत चुकीचं होतं. त्याचा अभ्यासपूर्व कुठली गोष्ट कोणी केलंच नाही. आता आमचा दलित समाज काही विशिष्ट जो हिंदू विरोधी सतत भूमिका घेत असतो मुसलमानांच्या नादाला लागून, त्यांना मात्र ही सगळं आयतं कोलीत मिळालं. पण अमित शहांचा म्हणण्याचा उद्देश हा होता की हे फक्त जातीचं नाव काढतायत, फक्त जात जात नुसते करत बसतायत, फक्त आंबेडकर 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 करत बसतायत, पण यांनी बाबासाहेब आंबेडकरांसाठी काय केलं हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांना विचारायचा होता. पण त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी कापल्या आणि तेवढंच फक्त पकडलं आणि बाहेर सगळ्या चुकीच्या गोष्टी केल्या. पण या सगळ्या गोष्टी होत असताना आज एक धक्कादायक गोष्ट घडली. ती गोष्ट साधी नाहीये. ती गोष्ट म्हणजे देशाच्या राष्ट्रपतींना पुअर म्हणणं, गरीब म्हणणं, भिकारी म्हणणं. ती गोष्ट दुसऱ्या तिसऱ्या कोणी केली नाहीये. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या तोंडून सर्व मीडिया समोर स्वतःच्या मुलावर बोलताना, राहुल गांधींवर बोलताना सोनिया गांधी एका भारताच्या राष्ट्रपतींना, आपल्या एका महिलेला असं बोलतात का? Droupadi Murmu आपल्या माननीय राष्ट्रपती या आदिवासी समाजाच्यात म्हणून का त्या दिसायला चांगल्या नाही आहेत म्हणून का त्या जंगलातल्या आदिवासी आहेत किंवा जंगलामध्ये राहतात असं काही तुम्ही दाखवताय? आदिवासी या देशाचा प्राण आहे, आदिवासी या देशाचं मूळ आहे. आदिवासी म्हणजे तुम्ही आम्ही सगळे आदिवासीच होतो, आपली फक्त उत्क्रांती झाली, आपल्या सुधारणा झाल्या, बस एवढंच, बाकी काही नाही आहे. आदिवासी ही कुठली काही जात नाही आहे, हा कुठला काही धर्म नाही आहे. आदिवासी म्हणजे काय आहे या शब्दात अर्थ या सगळ्या याचा देशाच्या राष्ट्रपती पदांवरती नेऊन माननीय नरेंद्र मोदीजींनी या इतिहासात कधी घडलं नव्हतं ते करून दाखवलं की एक राष्ट्रपती आमचा एक आदिवासी होतो. हाय का हिंमत या काँग्रेसच्या काळातल्या राष्ट्रपतींची यांची यादी काढून जरा बघा, कोण कोण कुठनं कुठनं कसे कसे आले होते ते. आणि त्या द्रौपदी मुर्मूंना सोनिया गांधी पुअर म्हणतात, गरीब म्हणतात, गरिबी विचारांची म्हणतात का? त्यांना बोलता येत नाही म्हणून त्या द्रौपदी मुर्मूंना म्हणतात बोलता येत नाही का? तुम्ही गेला होता का तिथं बघायला, बोलता येत नाही का काय येत नाही? भाषेचा फरक असू शकतो. त्यांची भाषा ही आदिवासी भाषा आहे, जी या देशातली सगळ्यात सर्वोत्तम भाषा आहे, चांगली भाषा आहे. जशी आपली मराठी आहे, आपली संस्कृत आहे, जशी हिंदी आहे, बाकी सगळ्या सगळ्या भाषा आहेत, तशीच आमची आदिवासी भाषा देखील आहे पाड्यांवरची. पण त्या सगळ्यांना आज कुठं ना कुठेतरी ठेच लावण्याचं काम या सोनिया गांधींनी केलं आहे. आणि हेच करतात हे. चला, आपल्या बोचाखाली किती अंधार आहे यांना दिसत नाही, दुसऱ्यांचा बरोबर काढतात. त्या अमित शहा गायच्याला बोलले, अरे ते काय बोलले ते तर बघा, तेवढंच पकडून धरलं. पण आज राष्ट्रपती आपल्या देशाच्या त्यांना अशी एखादी वल्गना केली जाते. कुठे आमचे बाकीचे सगळे, कुठे आहेत आमची लोकं, कुठे आमची जनता? तुमच्या राष्ट्रपतींचा अपमान झाला देशाच्या. जा जरा बाकीच्या देशांमध्ये जाऊन बघा, त्यांच्या राष्ट्रपतींचा, राष्ट्राध्यक्षांचा, पंतप्रधानांचा अपमान केला जातो तेव्हा कशी एक होऊन ते बाहेर उतरतात, तेव्हा त्यांनाही सहन करत. आम्हाला काय ना, आम्हाला किंमत नाही कुठल्या गोष्टीची. आम्हाला त्या गोष्टींचा, त्या पदांचा आम्हाला मान नाही आहे, कारण त्या सगळ्या गोष्टी आम्हाला क्षुल्लक वाटू लागतात. काही का असेना, त्या राष्ट्रपती आहेत देशाच्या, त्या आदिवासी आहेत की कुठल्या जातीच्या आहेत, धर्माच्या आहेत, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. त्या राष्ट्रपती आहेत या देशाच्या, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मान सन्मान त्यांना आपण दिला पाहिजे. तो या काँग्रेसनं कधी दिला नाही ना. आमच्या जेवढेही हुतात्मे आमचे झाले त्यांना कधी मान सन्मान दिला नाही. आमचे राजगुरू सुखदेव असोत, आमचे सगळी या लोकांना कधी मान सन्मान दिला नाही, नाही दिला, नाही दिला. यांनी हेच ठसवून सांगितलं की गांधीजींच्या काठीने आणि त्यांच्या चरख्यानेच या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण बाकीच्यांचं काय? जे फासावर लटकले ते कशासाठी लटकले? कशासाठी आमच्या झाशीच्या राणींनी आमच्या वीरांगना मैदानामध्ये गेल्या? कशासाठी इंग्रजांसोबत लढल्या? कुठे गेले आमचे नेताजी सुभाषचंद्र बोस, आमचे लोकमान्य टिळक? कुठे गेली आमची लोकं? कुठे गेले आमचे मराठे? कुठे गेले आमचे छत्रपती शिवाजी महाराज? स्वातंत्र्य कुणामुळे मिळालं? गांधीजींमुळे? हा चुकीचा इतिहास या देशातल्या तरुणांना शिकवण्यात आला आणि आमची पिढी शंड करण्यात आली, शंड. आणि मग हेच सगळे एक होऊन आमच्या देशाच्या सर्वोत्तम पदाचा अपमान करता, याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि आमची लोकं, जनता शांत बसतात. बघा आधी ते काय म्हणलेत,
No, the poor lady, the president. No, the poor lady, the president was getting very tired by the end.
तुम्ही पाहिलं असेल. तुम्ही विचार करा, प्रत्येकाने विचार केला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून कळवा.